दिनांक 20 मे रोजी लोणखेडा रस्त्यावर पाटीदार मंगल कार्यालयाजवळ झालेल्या भीषण अपघातात रमेश दशरथ शिरसाट, वय 44, राहणार डोंगरगाव, तालुका शहादा यांचा जागीच मृत्यू झालाय. कडेल बोरज शहादा ही एसटी बस क्रमांक MH 14 BT 1800 आणि रिक्षा क्रमांक MH 18 N 7929 यांच्यात हा अपघात घडलाय. एसटी बस भरधाव वेगात असल्याने लोणखेडा चौफुलीवर काही नागरिक थोडक्यात बचावलेत. मात्र पाटीदार मंगल कार्यालयाजवळ रिक्षा थेट बसच्या आड आल्याने जोरदार धडक बसली. प्रत्यक्षदर्शींच्या मते बस चालक मद्यधुंद अवस्थेत होता. या प्रकरणी आकाश सुनील शिरसाट यांच्या तक्रारीवरून चालक नरेंद्र कोळी यांच्या विरोधात शहादा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तपास पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल वसंत नागमल करत आहेत. दरम्यान रात्री उशिरापर्यंत मयताचे नातेवाईक पोलीस ठाण्यात जमले होते. आगार व्यवस्थापक हरीश भोई यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यामुळे संतप्त नातेवाईकांनी त्यांच्या निलंबनाची मागणी केली आहे.